Ganya Loves Carolina. लेखक Nitin Thorat. भाग 9. मला तर वाटतं आपल्या गण्याना कॅरोलिना मॅडमची BMW मध्ये साखरपुड्याला जाईल. पण त्यांनी तर ही 16 सीट जिपडं लावलं माय. बाकी काय बी म्हणा, पण मॅडमची गाडी ना काही म्हणा, गाडी म्हणजे गाडीच होती बरं का. त्यांची गाडी आली असती ना तर मामाच्या गावात गण्याची अशी छाप पडली असती, अशी छाप पडली असती की विचारायची सोय नाही. सारं गाव मामाच्या घरापुढं गोळा झाला असतं. 70 लाखाची गाडी म्हणजे काय जोक वाटते काय नाना? गीतानं असं म्हणत नाकातली नथ नीट केली आणि नानाकडे पाहिलं. नानांनी फक्त होकारार्थी मान हलवली. भल्या सकाळी 7ला गण्या सगळ्या फॅमिलीला आणि शेजार पाजारच्या वडीलधाऱ्या जीवाभावाच्या लोकांना घेऊन साखरपुड्याला निघाला होता. 16 सीटाची जीप गाडी त्यानं ठरवली होती. त्यात गण्या, त्याची आई, शीतली, थोरली बहीण तृप्ती, दोन्ही दोन्ही तिन्ही तिन्ही लेकरं, दोन्हींचे नवरे, पप्या, गीता, गीताचा नवरा, सखाराम आप्पा, रामा अण्णा, रुक्मिणी मावशी, शिवाजी आप्पा, विलास भाऊ, सगळी लोक 16 सीटं त्यात बसलेली होती. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम उत्साह होता. शीतल, पप्या आणि गण्याचा चेहरा मात्र पडलेला होता. तिघांना सोडलं तर कुणालाच विषय काय आहे ते माहिती नव्हतं. त्यात सर्वात जास्त खुश तर होती ती म्हणजे गीता. कारण गण्याला जी मुलगी आवडली त्या मुलीसोबत गण्याचा साखरपुडा न होता जी आवडतच नाही तिच्यासोबत होत होता, याचा तिला जास्त आनंद होत होता. मग ती त्यामुळं बसल्या बसल्या गाडीमध्येच ती गण्याच्या जखमेवर मीठ चोळत होती. लोकांना वाटत होतं की ती गण्याच्या मॅडमचं कौतुक करते, पण ती गण्याच्या काळजातल्या विस्तवाला फुंकर मारते हे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं. गण्याची अडचण अशी होती की चटके बसत असूनही तो गीताला तोंड बंद करायला सांगूच शकत नव्हता आणि याचाच फायदा गीता घेत होती. गण्या जेवढा कॅरोलिनाच्या जवळ गेला होता तेवढेच गीताला चटके बसले होते. त्याची व्याजासकट परतफेड गीता आता करत होती. त्याची एकही संधी ती सोडत नव्हती. पण गण्या, मॅडम का नाही आल्या रे? चांगल्या 4 दिवस यात्रेला आल्या आणि आता तुझ्या साखरपुड्यालाच नाही आल्या, असं कसं काय झालं बरं? तिच्या बोलण्याचा पप्याला राग आला. पप्या म्हणाला, तुला लयच आठवण येते काय ग मॅडमची? हा, देऊ का फोन लावून, बोलती का? हा? पप्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसला. तशी तोऱ्यात नाकातली नथ अशी बाजूला ओढत ती म्हणाली, मला काय गरज आहे का तिला बोलायची? साखरपुडा गण्याचा, कुणाला बोलवायचं कुणाला नाही बोलवायचं ते त्याचं त्यांना ठरवावं.
Sample complete. Ready to continue?